सुर में गाना सीखिए पाधानीसा ऐप के साथ। AI powered personal music teacher from Saregama.
गर्द सभोवती रान साजनी, तू तर चाफे कळी, तू तर चाफे कळी. काय हरवले सांग शोधिसी, काय हरवले सांग शोधिसी या यमुनेच्या जळी. हो गर्द सभोवती रान साजनी, तू तर चाफे कळी, तू तर चाफे कळी. ती वनमाला म्हणे कृपाळा, हे तर माझे घर. पाहत बसते मी तर येथे, पाहत बसते मी तर येथे जललहरी सुंदर. हो गर्द सभोवती रान साजनी, तू तर चाफे कळी, तू तर चाफे कळी. रात्रीचे वनदेव पाहुनी, रात्रीचे वनदेव पाहुनी, भुलतील रमणी तुला. तू वनराणी दिसे भुवनी ना, तुझी या रूपा तुला. हो गर्द सभोवती रान साजनी, तू तर चाफे कळी, तू तर चाफे कळी. अर्धस्मित तव मंद मोहने पसरे गालावरी, भुलले तुझला हृदय साजनी, भुलले तुझला हृदय साजनी, ये चल माझ्या घरी. हो ये चल माझ्या घरी, ये चल माझ्या घरी ग. काय हरवले सांग शोधिसी या यमुनेच्या जळी. हो गर्द सभोवती रान साजनी, तू तर चाफे कळी, तू तर चाफे कळी, तू तर चाफे कळी, तू तर चाफेकरी तू तेरे चाफेकरी. Airanichya Deva तुला ठिणगी ठिणगी वाहू दे, आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे, आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे. लेऊलेन गरिबीच कन खाऊ लोखंडाच, लेऊलेन गरिबीच कन खाऊ लोखंडाच, जिन होवा भरूच धनी मातुर माझा देवा वागावानी असू दे, आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे. लक्ष्मीच्या हातातली चौरी व्हावी वर खाली, लक्ष्मीच्या हातातली चौरी व्हावी वर खाली, इडा पिडा जाईल आली कृपा तुझी भात्यातल्या सुरासंग, कृपा तुझी भात्यातल्या सुरासंग गाऊ दे, आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे. सुख थोडं दुःख भारी दुनिया ही भली बुरी, सुख थोडं दुःख भारी दुनिया ही भली बुरी, घाव बसल घावावरी सोसायाला झुंजायाला अंगी बळ येऊ दे, आबाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे. Airanichya Deva तुला ठिणगी ठिणगी वाहू दे, आबाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे.
जरथवाला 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 योग मसा जरथवाला भूतली योग्य व्याकरण तसा योग मसा जरथवाला योग मसा जरथवाला. हिरातही दिसे उपले मगबा, हिरातही दिसे उपले मगबा, स्वाले तुडी झेला योग असा जरथवाला जरथवाला जरथवाला. नबाल रवीच्या बुडत्या विदुती, नबाल रवीच्या बुडत्या विदुती, सम्मुख रथेला योग असा जरथवाला योग असा जरथवाला भूतली योग्य व्याकरण तसा योग असा जरथवाला जरथवाला जरथवाला. हिरातही दिसे उपले मगवा हिरातही दिसे उपले मगवा मगवा. रातही दिसे, हिरातही दिसे उपले मगवा, हिरातही दिसे उपले मगवा. आ आ रातही दिसे उपले मजबा वाले तुझ गेला भोग माझा जरत बाला जरत बाला जरत बाला भूतरी योग्य व्याकरण तसा मोद माझा जरत बाला जरत बाला जरत बाला जरत बाला.
सद्गुरूच्या प्रसादाने आलेल्या साक्षात्काराचा दिव्य अनुभव ज्ञानेश्वरांनी या गीतामध्ये शब्दांकित केला असला तरी या गीताला दुसऱ्याही एक लौकिक अर्थाची बाजू असू शकते. निवृत्तीनाथांनी ज्ञानेश्वर नावाचं हे रोप महाराष्ट्राच्या अंगणामध्ये लावलं, ते वाढता वाढता इतकं वाढलं की संपूर्ण जगाला त्याचा आश्रय घेता आला आणि संपूर्ण जगाला त्याचं कृपाछत्र लाभलं. ज्ञानेश्वर हे विश्वमय झाले. विचरे विश्व होऊनी विश्वामाजी असं त्यांनी वर्णन केलेलं आहे की विश्व होऊनच विश्वामध्ये आपण संचार करावा, विहार करावा. ती कोटी ज्ञानेश्वरांना प्राप्त झाल्याचा सुद्धा अर्थ या गीतामधून निघू शकतो. हा ज्ञानेश्वरांच्या आयुष्यातला एक अत्यंत दिव्य क्षण आहे की ज्यावेळेला ज्ञानेश्वरांना खऱ्या अर्थाने परमेश्वराची प्रतीती आली. ज्या परमेश्वराचा ते बाहेरच्या जगात शोध घेत होते त्याचं तर दर्शन त्यांना झालंच, पण त्या व्यतिरिक्त खऱ्या परमात्म्याचा प्रत्यय सुद्धा त्यांना आला. Are Are Dyana Jhalasi Pavan, तुझे तुझ ध्यान कलो आले, तुझा तुची देव तुझा तुची भाव, फिटला संदेह अन्य तत्वी. ज्ञानेश्वरांना खरा परमेश्वर हे त्या ठिकाणी आढळला की ज्यावेळेला त्यांना लक्षात आलं की आपला अंतरात्मा आणि परमात्मा, आपला अंतरात्मा आणि विश्वात्मा याच्यामध्ये अभेद नाही, यातल्या अद्वैताची प्रचिती येणं हा साधकावस्थेतला सर्व चरमकोटीचा अनुभव ज्ञानेश्वरांना त्यात आला. ही अनुभूती व्यक्त करताना ज्ञानेश्वर म्हणतात की तू आता पावन झालास याचं कारण तुला तुझे ध्यान कळो आले. तू कोण आहेस याची तुला प्रचिती आली, तू कोण आहेस याची तुला ओळख पटली आणि ज्याचा शोध घेत तो आतापर्यंत आटापिटा करीत होतास त्याच्यामध्ये आणि तुझ्यामध्ये अंतर नसल्याची अशी एक फार मोठी अनुभूती तुला आली. रवींद्रनाथांच्या एका कवितेमधली प्रेयसी असं म्हणते की तिने संपूर्ण त्रिखंडामध्ये आपल्या प्रियकराचा शोध घेतला, तो सापडला नाही, त्याच्यामुळे ती निराश झाली आणि कपाळावर हात मारून बसली. थोड्या वेळाने तिचं तिच्या लक्षात आलं की ज्याचा शोध घेत आपण बाहेर हिंडत होतो तोच तर आपल्या डोळ्यांच्या काठांवर येऊन बसलेला आहे, त्यामुळे आपल्याला पाहता येऊ शकतो.
तो जर नसता तर आपल्याला पाहता आलं नसतं, तो नसता तर आपल्याला ऐकता आलं नसतं, तो नसता तर आपल्याला बोलता आलं नसतं. या सर्व ज्ञानेंद्रियांना जी शक्ती प्राप्त झाली ती त्याच्या कृपाप्रसादामुळे झाली, ही प्रचिती तिला आली. त्याप्रमाणे ज्ञानेश्वरांना हा अनुभव आलेला आहे आणि हा अनुभव साधकाच्या आयुष्यातला परमोच्च स्वरूपाचा असा आनंद आहे. नागपूरचे प्रसिद्ध कवी बोबडे यांची 4 ओळींची एक कविता आहे. त्या कवितेमध्ये ते असं म्हणतात, सागर पोहत बाहू बलाने नाव तयास मिळो न मिळो रे. ज्याला आपल्या बाहूच्या बळावर संपूर्ण समुद्र पोहून जाण्याचा आत्मविश्वास आहे त्याला नाव मिळाली काय आणि न मिळाली काय फारसा प्रश्न नाही. सागर पोहत बाहू बळाने नाव तयास मिळो न मिळो रे, स्वयेच जो तेजोनिधी तरणी तद्गृही दीप जळो न जळो रे. जो स्वतः सूर्यनारायण आहे, तेजोनिधी आहे, त्याच्या घरी संध्याकाळच्या वेळी सांजवात लागली काय आणि न लागली काय याची चिंता करण्याचं कारण नाही. कवी पुढे असं म्हणतात की जो करी कर्म अहेतु निरंतर वेद तयास कळो न कळो रे. जो निष्काम बुद्धीनं कर्मयोग आचरण करतो त्याला वेद प्रत्यक्ष कळले किंवा न कळले फारसे बिघडत नाही. शेवटच्या ओळीत कवी म्हणतो, आणि ओळख पटली जास स्वतःची देव तयास मिळो न मिळो रे. ज्याला स्वतःची ओळख पटली त्याला देवाची प्राप्ती झाली काय आणि न झाली काय फारसा प्रश्न नाही. ज्ञानेश्वर आता या अनुभवापर्यंत येऊन पोचलेले आहेत. दीपकी दीपक मावळल्या ज्योती घरभर वाती शून्य झाल्यात. आता दिवे लागलेत, सर्वत्र प्रकाश पडलाय. कोणता प्रकाश कोणत्या दिव्याचा हे आता ओळखू येईन असं झालेलं आहे. प्रकाश देणं यातच दिव्याचं साफल्य आहे, प्रकाश देणं यातच वातींची कृतार्थता आहे. आता एकदा प्रकाशाची प्राप्ती झाल्यानंतर वातीची दखल घेणं किंवा न घेणं हे महत्त्वाचं नसतं. याचं कारण कार्य प्रगट झाल्यानंतर कारणाकडे लक्ष देण्याची आवश्यकता उरत नसते. वृत्तीची निवृत्ती आपणा सकट अवघेची वैकुंठ चतुर्भुज. ज्या वृत्तींच्या प्रभावामुळं माणूस सर्व प्रकारच्या कर्मांना प्रवृत्त होतो, जगण्याची त्याला स्फूर्ती ही वाढत असते, त्या वृत्ती आता मुरडून गेलेल्या आहेत. त्या वृत्तींची आता आकांक्षा ही स्थिरावलेली आहे, त्याच्यामुळे त्या सगळ्या निवृत्त झाल्या आहेत. आणि त्या निवृत्त होण्याचं कारणही असं, ज्या जगामध्ये आपण जगतो आहोत ते जग आणि वैकुंठ, वैकुंठ आणि विठ्ठल या सर्वांची एकरूपता त्याच्या प्रत्ययाला आलेली आहे. अवघेची वैकुंठ चतुर्भुज, संपूर्ण वैकुंठ चतुर्भुज परमात्म्याने ओतप्रोत भरल्याची प्रचिती त्याला येते. वैकुंठ पृथ्वी या दोघांमध्येही आता अंतर उरलेलं नाही. याचा अर्थ तो विश्व विराट परमात्मा पृथ्वी संपूर्ण व्यापून त्याच्यासमोर साक्षात उभा आहे. आता यानंतर वृत्तींना गतिमान होण्याची गरज नाही.
Are Are Dyana Jhalasi Pavan, Are Are Dyana Jhalasi Pavan, तुझे तुझ ध्यान कळो आले. तुझा तुची देव तुझा तुची भाव, तुझा तुची देव तुझा तुची भाव, फिटला संदेह अन्य तत्वी. Are Are ज्ञाना झालासी पावन. मुरडुनिया मन उपजलासी चित्ते, मुरडुनिया मन उपजलासी चित्ते, कोठे तुझ रीते न दिसे रया. Are Are ज्ञाना झालासी पावन, Are Are ज्ञाना झालासी पावन. दीपकी दीपक मावळल्या ज्योती, दीपकी दीपक मावळल्या ज्योती, घर भरी माती शून्य झाल्या. Are Are ज्ञाना झालासी पावन, Are Are ज्ञाना झालासी पावन. वृत्तीची निवृत्ती आपणा सकट, वृत्तीची निवृत्ती आपणा सकट, अवघेची वैकुंठ चतुर्भुज. Are Are ज्ञाना झालासी पावन, Are Are ज्ञाना झालासी पावन. निवृत्ती परमा अनुभव नेमा, निवृत्ती परमा अनुभव नेमा, शांतीपूर्ण क्षमा ज्ञान देवो. Are Are ज्ञाना झालासी पावन, Are Are ज्ञाना झालासी पावन.
Aale Sodun Raya Mazya Gava, Aale Sodun Raya माझ्या गावा, तुमच्या फिरतीचा रंग मला लावा, Aale Sodun Raya माझ्या गावा, Aale Sodun Raya माझ्या गावा. मी हो वेडी खुळी जशी नाजूक कळी, मी हो वेडी खुळी जशी नाजूक कळी, आहे साधी भोळी नाही समज मुळी, आहे साधी भोळी नाही समज मुळी, कसा वळखू मी तुमचा हा गावा, Aale Sodun Raya माझ्या गावा, Aale Sodun Raya माझ्या गावा. झाले मोहित मनी तुम्हा पाहून शानी, तुम्हा पाहून शानी, समधी नाती गोती आले सोडून शानी, आले सोडून शानी. माझ्या प्रेमाचा तुम्ही कसलावा, Aale Sodun Raya माझ्या गावा, Aale Sodun Raya माझ्या गावा. गाते फिरतीच गान आता होऊन बेभान, गाते फिरतीच गान आता होऊन बेभान, घेते तुमचीच आण आता येईन गुमान, घेते तुमचीच आण आता येईन गुमान, तुमच्या महाली पलंगी मला बसवा, Aale Sodun Raya माझ्या गावा, Aale Sodun Raya माझ्या गावा, तुमच्या फिरतीचा रंग मला लावा, Aale Sodun Raya माझ्या गावा, Aale Sodun Raya माझ्या गावा. Aale Sodun Raya माझ्या गावा, Aale Sodun Raya माझ्या गावा, तुमच्या फिरतीचा रंग मला लावा, Aale Sodun Raya Mazya Gava, Aale Sodun Raya माझ्या गावा. मी हो वेडी खुळी जशी नाजूक कळी, मी हो वेडी खुळी जशी नाजूक कळी, आहे साधी भोळी नाही समज मुळी, आहे साधी भोळी नाही समज मुळी, कसा वळखू मी तुमचा हा गावा, Aale Sodun Raya माझ्या गावा, Aale Sodun Raya माझ्या गावा. झाले मोहित मनी तुम्हा पाहून शानी, तुम्हा पाहून शानी, समधी नाती गोती आले सोडून शानी, आले सोडून शानी. माझ्या प्रेमाचा तुम्ही कसलावा, Aale Sodun Raya माझ्या गावा, Aale Sodun Raya माझ्या गावा. गाते फिरतीच गान आता होऊन बेभान, गाते फिरतीच गान आता होऊन बेभान, घेते तुमचीच आण आता येईन गुमान, घेते तुमचीच आण आता येईन गुमान, तुमच्या महाली पलंगी मला बसवा, Aale Sodun Raya माझ्या गावा, Aale Sodun Raya माझ्या गावा. तुमच्या फिरतीचा रंग मला दावा, Aale Sodun Raya माझ्या गावा, Aale Sodun Raya माझ्या गावा.